दहा हजार उमेदवारांसाठी तीन लाख उमेदवारांचं नुकसान नको. जी आर काढण्यात येईल, वयही वाढून देण्यात येईल पी एस आय या संवर्गाचं, परंतु फॉर्मची लिंक ओपन करून दिली जाणार नाही. अशा प्रकारचे काही विधान सरकारकडून आपल्याला ऐकायला आले. उमेदवारांची अशी मागणी होती की वय वाढून द्या, त्यासाठी पंधरा दिवसाची लिंक ओपन करून द्या, ज्यांनी फॉर्म भरले नाही त्यांना फॉर्म भरण्याची संधी द्या आणि त्यानंतर परीक्षा घ्या. त्यावर सरकारचं म्हणणं होतं, आम्ही जी आर काढू, वय वाढून देऊ पी एस आय या संवर्गाचं, परंतु फॉर्मची लिंक ओपन करून दिली जाणार नाही. आणि हेच बोलणं आपल्या मागील व्हिडिओमध्ये झालेलं आहे. तुम्ही जर आपल्या जुन्या M P S C U P S C review या यूट्यूब चॅनलला फॉलो करत असाल तर आपलं हे बोलणं तुम्ही ऐकलेलंही असेल. आता मी मागील व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं, जर का पी एस आयच्याच वयवाढी संदर्भातील मुद्दा असेल तर आपल्याला पी एस आयसाठी वयवाढ ही पूर्वपरीक्षेच्या अगोदरही घेता येईल आणि पूर्वपरीक्षा झाल्यानंतरही घेता येईल, परंतु याचा फायदा ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे त्यांनाच होईल. आता ज्या उमेदवारांनी पी एस आयच्या पी एस आयच्या वयात बसत नाही, एस टी आयच्या ओपनच्या जागा नव्हत्या, ए एस ओला जागा आलेल्या नाही, एस आरलाही जागा आलेली नाही म्हणून फॉर्मच भरला नाही, या उमेदवारांनी फॉर्म भरून ठेवणं गरजेचं होतं असं सरकारचं म्हणणं आहे. आणि काही प्रमाणात जे एजमध्ये बसत आहेत अशासुद्धा उमेदवारांचं म्हणणं आहे, कारण की भविष्यामध्ये सरकार जागा पाठवत असते. विचार करा, जर का पूर्वपरीक्षा झाली आणि त्यानंतर सरकारने अचानक दोनशे तीनशे ओपनच्या जागा दिल्या, मानलं आपण देणार तर नाही ते, पण जर का मानलंच की दोनशे तीनशे ओपनच्या जागा दिल्या तर यामध्ये नुकसान कोणाचं झालं? ज्यांनी फॉर्म भरले नाही त्यांनी. यासाठीच त्यांनी अगोदरच फॉर्म भरून ठेवायला लागत होते. काही हो, भविष्यात जागा येवो अगर ना येवो, फॉर्म भरणं गरजेचं होतं. आता येऊया आजच्या मुद्द्याकडे. आता जे माननीय जरांगे पाटील आंदोलनस्थळी उपस्थित होते त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना आव्हान केलेलं आहे की ज्यांना परीक्षेला जायचं आहे त्यांनी परीक्षेला जा, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान नको. आता तुम्ही त्यांचं हे बोलणं ऐकलेलं असेलच. त्यातली त्यात भरपूर मंत्र्यांनी, प्रतिनिधींनी आपली बाजू मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडली, परंतु मुख्यमंत्री किंवा त्या संबंधितील अधिकारी परीक्षा पुढे ढकलण्यासाठी होकार दर्शवत नाही, कारण परीक्षा ऑलरेडी दोन वेळेस पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला सांगतोय की परीक्षा आता ही वेळेवरच होणार आहे. चार जानेवारीला परीक्षा नियोजित आहे. ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेले असतील त्यांची प्रिंट काढा. काय काय सोबत न्यायचं हे आपण मागील व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. त्यानंतर अकरा जानेवारीचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहे. त्यामुळे उमेदवारांनी आता परीक्षेसाठी तयार व्हावे. ज्यांचे दूर सेंटर आहे त्यांनी आता निघायला हरकत नाही. जसे पुण्याला भरपूर उमेदवार आहे ज्यांचे यवतमाळ, गडचिरोली, भंडारा या ठिकाणी सेंटर आहे, त्यांनी लवकरात लवकर निघणं गरजेचं आहे. आता भरपूर उमेदवारांना जरा हे बोलणं ऐकायला जड गेलेलं असेल, पण खरं सांगतोय, भरती प्रक्रिया पुढे ढकलणे म्हणजे अतोनात आणि मोठं नुकसान आहे आणि सर्वात जास्त नुकसान हे उमेदवारांचंच. वयवाढीला आपल्या चॅनलचा बिलकुल विरोध नाही. प्रत्येकाला समान संधी मिळायला हवी आणि ह्याही उमेदवारांना संधी मिळायला हवी असाच आपल्या चॅनलचा हेतू आहे. परंतु एक्झाम पोस्टपोन करणं याला आपला विरोध आहे. तब्बल दोन वेळेस परीक्षा पुढे गेलेली आहे आणि आणखीनही पुढे जायचं म्हटलं तर भविष्यातील परीक्षांवर त्याचा परिणाम होतो, भविष्यातील जागांवरही त्याचा परिणाम होतो. उद्या जे उमेदवार एजमध्ये बसत आहे उद्या तेही एज बार होणार आहे, त्यांच्यावरही परिणाम होतो. हे खरं बोलणं काही जणांना रुचतंय, परंतु ही परिस्थिती मान्य करणे गरजेचं आहे. असो, उद्या परीक्षा आहे. आपल्या संपूर्ण M P S C U P S C review या यूट्यूब चॅनलकडून, या संपूर्ण टीमकडून तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी ऑल the best. चांगला पेपर द्या, मुख्यसाठी नक्की भेटूया. तोपर्यंत तरी धन्यवाद.